आजपर्यंत तुम्ही अनेक अपहरणाच्या घटना पाहिलेल्या असतील, परंतु चक्क नवऱ्यानं बायकोचंच अपहरण केल्याची घटना यापूर्वी तुम्ही क्वचितच ऐकली असेल किंवा पाहिली असेल. असंच काहीसं घडलंय नाशिकमधील सिन्नरमध्ये. नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जानेवारी महिन्यातच या दोघांचा प्रेमविवाह झालेला होता. मात्र पती सतत त्रास देतो आणि मारहाण करतो म्हणून संबंधित तरुणी ही माहेरी निघून आलेली होती. सिन्नरमध्ये ती तरुणी आपल्या आई आणि भावासह रस्त्यावरून निघालेली असतानाच पतीनं मित्रांच्या मदतीनं अगदी सिने स्टाईल पद्धतीनं आपल्याच बायकोचं अपहरण केल्याची घटना सिन्नरमध्ये घडली आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की एका पांढऱ्या रंगाची कार ही रस्त्यावर सुरुवातीला येऊन थांबते आणि त्यानंतर रस्त्यावरून जाणाऱ्या तरुणीला या कारमधून उतरलेला एक युवक पकडतो आणि कारमध्ये जबरदस्तीनं नेऊन बसवतो. त्यानंतर या तरुणाईची आई तसेच भावाकडून प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र आपल्या बायकोचं अपहरण करण्यामध्ये तो तरुण यशस्वी ठरतो. मुलीचं अपहरण झाल्यानंतर त्या मुलीच्या आई तसेच भावानं पोलीस स्टेशन गाठत पती आणि त्याच्या मित्रांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगानं फिरवत बळजबरीनं अपहरण करून शिर्डीला नेलेल्या मुलीला शिर्डीमध्ये पोलीस दिसल्यानंतर तिनं आपल्यावर घडलेली आपबीती पोलिसांना सांगितली आणि त्यानंतर शिर्डी पोलिसांनी सिन्नर पोलिसांशी संपर्क साधून त्या तरुणीला सिन्नर पोलिसांच्या ताब्यात दिलं. यानंतर मुलीच्या फिर्यादीनंतर आरोपी पती आणि त्याच्या साथीदार मित्रांवरती अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.